आज मी तुम्हाला शेळ्या मेंढ्यांच्या मशनीबद्दल माहिती देणार आहे. तर हे जी मशीन आहे ते तुम्ही घोड्याला पण वापरू शकता. शिवाय जसं की मेंढ्या असतील किंवा म्हैस असेल किंवा गाय असेल किंवा शेळ्या बोकड वगैरे असतील तर त्यांना पण वापरू शकता. तर या मशीनीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याची क्वालिटी एक नंबर येते. जसं की क्वालिटी म्हटलं तर त्याच्यासोबत जे बिलेट येतं ते बिलेट एक नंबरचं येत असते. जसं की आता तुम्हाला इथं बघायला बघितल्यानंतर समजूनच येईल. जसे की मशीनसोबत जसं की पाना ब्रश वगैरे असं येतं. आणि हे आहे ब्लेड. आता या ब्लेडचं वैशिष्ट्य आहे, पितळचं कवरिंगचं ब्लेड आहे. जवळ आसपास अडीचशे ते तीनशे मेंढ्या हे कट करतं एका ब्लेडमध्ये. म्हणजे अडीचशे मेंढ्या जरी कट केल्या तर म्हणजे ब्लेडची क्वालिटी तुम्ही बघू शकता, म्हणजे एक नंबर आहे. म्हणजे धार जात नाही. या ब्लेडचं एक वैशिष्ट्य आहे. अशी मशीनसोबत दोन ब्लेड येतात, म्हणजे मशीनला लागून एक ब्लेड येतं आणि दुसरं असं पॅकिंगमध्ये एक भेटून जातं. दुसरं शिवाय तेलाची एक बॉटल तुम्हाला त्यासोबत भेटून जाते. हे एक पॉकेट येतं. जसं की आपण म्हणतो नाही, मशीननं मेंढ्या कट केल्यानंतर काय होतं की मशीन जर नॉर्मल गरम झालं, जसं की चाळीस मेंढ्या कट केल्या किंवा पन्नास मेंढ्या कट केल्या, तर त्यानंतर कसं होतं की मशीन पोळते आणि कुठं ना कुठं आपण म्हणतो भिजल्यानंतर नुकसान होतं मेंढ्यांना. जसं की मशीन पोळल्यानंतर काय होतं की जसं की फोडी येणं वगैरे अशा घटना घडतात, बरोबर, किंवा खातेरा वगैरे उठतो, तशा प्रकारे होत असते. त्यापायी हे एक ब्लेड दिलेला आहे. हे ब्लेड इथं मशीनला लावल्यानंतर जसं की वरून केस पण कापतात आणि मशीन पोळत वगैरे नाही. शक्यतो मशीन गरम होत नाही, कारण का ह्याला एक आर्मीचर आहे आणि ही मशीन हेवीमध्ये येतं, म्हणजे हेवी ड्युटीचं हे मशीन आहे. शक्यतो गरम होत नाही. तुम्ही समजू शकता ब्लेड पण हेवी क्वालिटीचं त्यासोबतच आहे. त्याचबरोबर मशीनला एक हे दिलेलं आहे, जेणेकरून कमी जास्त लाईट झाली तरी म्हणजे टॅपलायझर आपण म्हणतो ना, तो टॅपलायझर आतमध्ये बसवलेला आहे, जेणेकरून मशीनला कोणताही त्रास होणार नाही किंवा कमी जास्त लाईट झाली तर मोटर वगैरे जळणार नाही. ह्याची म्हणजे ह्यामध्ये भरपूर प्रमाणात काम केलेलं आहे. त्याला इथं सूज येतं बंद चालू करण्यासाठी. जसं की मागं तुम्हाला जसं चालवायचं आहे त्याचप्रमाणे इथं कमी जास्त म्हणजे मोड आहेत. जसं की कमीनं चालवायचं, जास्त स्पीड लावायचं, असं सहा मोड ह्यामध्ये तुम्हाला भेटून जातात. हाय स्पीडनं सहावर पाचवर चालून जाते, म्हणजे तुम्हाला जशी पण चालवायची कमी जास्त तशी तुम्ही चालवू शकता याला. दुसरं म्हणजे हे तुम्ही इथं बघू शकता, कारण का कसं आहे माहिती आहे का, आपण काही आणि ही मेड इन इंडिया आहे, म्हणजे आपल्या देशामध्ये बनलेलं आहे, बाहेरचं मशीन नाही आणि रजिस्टर कंपनी आहे, त्यामुळं कोणत्याही प्रकारच्या अडचण येत नाही. आणि त्याचबरोबर ह्याच्यासोबत जी केबल जी आहे ती केबल जवळजवळ जरी नाही म्हटलं तरी आठ नऊ फूट लांब अशी केबल येते, म्हणजे ह्याच्यासोबत जवळजवळ आठ नऊ फूट केबल येते, बरोबर. तर मशीन चांगले आहे, ज्यांना पण मशीन घ्यायचे आहे, म्हणजे आता कसं असते माहिती आहे का, ही मशीन ज्यांच्यापाशी जास्त बकऱ्या आहेत किंवा बऱ्याच आहेत, जसं की जास्त बकऱ्या असतील तर भारी मशीन घ्यावी लागते, जसं की आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, पंधरा हजार असं भारी भारी मशीन घ्यावं लागतं. तर ज्यांना पण जसं की तीस चाळीस मेंढ्या आहेत, पन्नास मेंढ्या आहेत, त्यांना जर भारी मशीन घ्यायचं असेल तर हे मशीन माझ्या म्हणण्यानुसार हे चांगलं मशीन आहे. मीही स्वतः मशीन वापरतो, चांगली मशीन आहे, क्वालिटी एक नंबर आहे. तुम्हाला कमी जास्त करून आपण म्हणजे योग्य दरात ही मशीन देऊ. आपल्यापाशी विक्रीसाठी मशीन आहेत आणि ह्यात तुम्हाला कमीत कमी आपल्यापाशी साडेतीन हजार रुपयेपासून ते सात साडेसात हजार रुपयेपर्यंत मशीन भेटून जातात. त्याच्यापेक्षा पण हाय क्वालिटी मशीन तुम्हाला पाहिजे असेल, जसं की तुमच्यापाशी शंभर दोनशे बकरी आहेत किंवा तुम्ही बाहेरचा असं मोठ्या मोठ्या कळपाचा व्यवसाय वगैरे करतात, तरी पण तुम्हाला जसं की पंधरा ते अठरा हजार रुपयेपर्यंत टॉप क्वालिटीची मशीन भेटून जाईल. म्हणजे ते कसं असते माहिती आहे, जागलाच मशीन फिटिंग होते आणि ती चेनची मशीन येते, जेणेकरून तुम्ही चारशे पाचशे मेंढ्या वन टाईम कटिंग करायच्या म्हटलं तरी करू शकता. तुम्हाला जसं की चार्जिंगचं वगैरे मशीन पाहिजे असेल, म्हणजे बॅटरीचं जरी मशीन पाहिजे असेल तर तेही आपल्यापाशी भेटून जाईल. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगायचं राहिलं महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये जेणेकरून मशीनचा काही घोटाळा होत नाही आणि एका वर्षाची वॉरंटी ह्या मशीनसोबत भेटून जाते तुम्हाला. म्हणजे एका वर्षामध्ये जर काही घोटाळा झाला, ह्याचा शक्यतो होत नाही पण झाला तर तुम्हाला मशीन दुरुस्त करून भेटून जाते, त्यामुळं काही अडचण नाही. आणि एक आहे, तुम्हाला जर ही मशीन खरेदी करायची असेल तर माझा नंबर लिहून घ्या, चौऱ्याऐंशी चौसष्ट चौऱ्याऐंशी चौसष्ट ऐंशी डबल झिरो झिरो चार हा माझा नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता, मी कमेंट बॉक्समध्ये पण हा नंबर देतो, बरोबर. आणखी डबल नंबर घ्या, चौऱ्याऐंशी चौसष्ट ऐंशी डबल झिरो झिरो चार हा माझा नंबर आहे. मला व्हॉट्सअपवरती मॅसेज करा, तुम्हाला काही मशीनचे फोटो म्हणा किंवा आणखी तुम्हाला जसं की हलकी भारी, आता ही मशीन टॉप क्वालिटीची आहे, म्हणजे तुमच्याजवळ शंभर मेंढ्या असतील तरी तुम्ही हा मशीन खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला म्हणजे ह्याच्यापेक्षा कमी पैशामध्ये वगैरे अशी पाहिजे असेल तर साडेतीन हजार रुपयेपर्यंत म्हटलं तरी मशीन भेटून जातात. जसं की चार्जिंगचं, बॅटरीचं किंवा लाईटवरचं मशीन, जसं की तुम्हाला शेळ्यासाठी लागू, मेंढ्यासाठी लागू, घोड्यासाठी लागू, कुत्र्यासाठी लागू, बऱ्याच प्राण्यासाठी ही उपयुक्त मशीन असते या, बरोबर. तुम्हाला कमी जास्त साईज ठेवण्यासाठी सुद्धा ह्या संघ भरपूर प्रमाणात भेटून जातं म्हणजे, बरोबर. तर ज्यांना पण ही मशीन खरेदी करायची त्यांनी मला व्हॉट्सअपवरती एस एम एस करा, तुम्ही कॉलही करू शकता, बरोबर. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.